इराणनंतर इस्रायलचा येमेनवर हल्ला. येमेनची 3 प्रमुख बंदरं उद्ध्वस्त. हुती बंडखोरांचं शस्त्रागार टार्गेटवर. इराण आणि इस्रायल यांच्यातील 12 दिवसांच्या युद्धानं पश्चिम आशियातील राजकारण आणि सुरक्षेला हादरे दिले. दोन्ही देशांनी आता संयम बाळगला असतानाच इस्रायलनं येमेनवर हल्ला केलाय. इस्रायलनं येमेनच्या हुती बंडखोरांना लक्ष्य केलंय. हुती एक शिया मुस्लिम गट आहे. या गटाला इराणचा पाठिंबा आहे. हुती गट येमेनच्या गृहयुद्धात 2014 पासून सक्रिय आहे. त्यांनी येमेनची राजधानी साना आणि इतर अनेक भागांवर नियंत्रण ठेवलंय. इस्रायलनं ऑपरेशन ब्लॅक फ्लॅगद्वारे येमेनच्या 3 प्रमुख बंदरांवर हल्ला केला. अल हुदायदाह, रास इसा आणि सलीफ या बंदरांवर आणि रास कनाती पॉवर प्लांटवर हवाई हल्ले केले. या हल्ल्यांमध्ये गॅलेक्सी लीडर जहाजालाही लक्ष्य करण्यात आलं, कारण हे जहाज 2023 मध्ये हुतींनी ताब्यात घेतलं होतं. इस्रायलनं या भागातील नागरिकांना हा परिसर रिकामा करून सुरक्षित ठिकाणी जाण्याचा इशारा दिला. इशाराच्या काही तासातच हवाई हल्ले सुरू केले. इस्रायल हल्ल्यानंतर हवाई संरक्षण प्रणाली सक्रिय होऊन क्षेपणास्त्रांनी प्रत्युत्तर दिल्याचा दावा हुती बंडखोरांनी केलाय. दरम्यान इस्रायलच्या संरक्षण मंत्र्यांनी येमेनला इशारा दिलाय. हुतींनी केलेल्या कोणत्याही कारवाईची त्यांना किंमत मोजावी लागेल. येमेनची अवस्था इराणसारखी होईल. जो कोणी इस्रायल विरुद्ध हात उचलेल त्याचा हात कापला जाईल. इस्रायल डिफेन्स फोर्सनं दावा केलाय की हुती बंडखोर इराणकडून शस्त्र मागून इस्रायल आणि त्याच्या मित्र देशांविरुद्ध दहशतवादाचा कट रचत होते. इस्रायल हमास संघर्ष सुरू झाल्यापासून हुती बंडखोर इस्रायलवर सतत क्षेपणास्त्र डागत आहेत. याशिवाय ते लाल समुद्रात इस्रायल आणि पाश्चात्य देशांच्या जहाजांना देखील लक्ष्य करतायत. त्यामुळेच इराणवरील हल्ल्यानंतर इस्रायलनं येमेनकडे आपला मोर्चा वळवलाय. शत्रूच्या मित्रालाही धडा शिकवणाऱ्या इस्रायलच्या पुढील हालचालींकडे जगाचं लक्ष आहे. Bureau report, Saam TV.